नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Vaishali Kadam. आम्ही लोणावळ्याला आलो आहोत आणि लोणावळ्याला हे माझे मोठे जावई आहेत.
नमस्कार.
आणि हे चहा सुंदर करतात आणि लोणावळ्याला आल्यावर आमचे जावईच आम्हाला चहा करून देतात. तर चला चहा करूया.
चला तर मग बघूया पुण्याची स्पेशल चहा. तर ही बेसिकली आपली ही मसाला tea आपली ही पौष्टिक चहा आहे. ही चहा आपण मेन 4 इन्ग्रेडियंट्सने बनवतो आपण. 4 लवंग, मग 4 काळी मिरी, दालचिनी, दालचिनीचे 2 तुकडे आणि 2 इलायची. चारही इन्ग्रेडियंट्सला आपल्याला चांगलं ठेचून घेतलं पाहिजे. आणि आपला हा असा स्पेशल चहाचा मसाला तयार झालेला आहे, जो कधी आपण हाताने केलेला तर कधी पण चांगलं असेल. तर हे चहा बनवायला पहिले आपल्याला 2 कप पाणी घ्यायचं आहे, 2 कप दूध. हे जे प्रमाण आहे 2 कप दूध आणि 2 कप पाणी, हे अंदाजे 3 लोकांना पुरेल. तर आपल्याला ह्या दूध आणि पाण्याला आपल्याला उकळी द्यायची आहे 5 मिनिटासाठी. 1 चमचा साखर आणि 2 चमचे चहाची पावडर आणि आपल्याला हा चहाचा मसाला आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आता ह्याला आपल्याला उकळी द्यायची आहे 5 मिनिटासाठी. तर अशी आपली अंदाजे 10 मिनिटामध्ये आपली ही स्पेशल चहा तयार झालेली आहे. तर ही चहा मी आता कपमध्ये सर्व करतो आहे आणि आपण ह्या चहाचा आस्वाद घेऊया पुण्याच्या ह्या चांगल्या लोणावळ्यामध्ये.
सुंदर चहा. जावई, चहा खूप सुंदर भारी झालाय, मस्त सुंदर. तुम्ही पण असा चहा करा.